आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षकांच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. पत्र आहे माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांचं दिनांक 6 जून 2025. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. सदर पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथे दाखल विविध रीट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या अंतरिम निकालाबाबत. आता जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. महोदय, सद्यस्थितीत जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीबाबतची कार्यवाही ऑनलाईन पोर्टलद्वारे सुरू असून याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथे विविध न्यायालयीन प्रकरणे दाखल होत आहेत. ज्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे अशा प्रकरणामध्ये प्रचलित शासन निर्णयातील तरतुदी प्रतिज्ञापत्राद्वारे तात्काळ माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून सदर अंतरिम स्थगिती तात्काळ उठवण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्याची आपणास विनंती आहे, असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर पत्राची प्रत ही माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांच्यासाठी सुद्धा दिलेली आहे. ग्रामविकास विभागाचं हे दिनांक 6/6/2025 महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.